Wardha जिल्हा सकल मराठा समाजातर्फे हार्दिक अभिनंदन करतो. आम्ही खूप खूप त्यांचे आभारी आहे. गेल्या 6 महिन्यापासून जे आम्ही आंदोलन करत आहोत विविध मार्गाने मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात, त्या आंदोलनाला खऱ्या अर्थाने आज यश आलं. आणि मला आठवते, सुरुवातीपासूनच शिंदेसाहेब पॉझिटिव्ह होते, परंतु काही थोडंसं असतात कमी जास्त, काही निर्णय घ्यायला, कायदेशीर बाबी व्हायला उशीर लागला. उशीर का होईना, परंतु आमच्या पदरात आज आरक्षण पडलं, ते आम्ही शिंदे साहेबांचे उपकार कधी विसरणार नाही. आणि याही पुढे आमच्यासोबत मराठा समाजाला ते प्रत्येक बाबतीत न्याय देशील अशी आम्ही आशा Wardha जिल्हा सकल मराठा समाजातर्फे. ते आम्हाला एक फोन आला आमच्या मित्रांचा, त्यांनी सांगितलं की इकार साहेब, आमचे राजूभाऊ मित्र सगळे कंपनी येणार आहे आणि आपला प्रोग्राम आहे पक्षाचा, तुम्ही यावं. आणि अगदी वेळेवर थोडंसं आपलं हे झाल्यामुळं आम्ही थोडी दिलगिरी व्यक्त करतो, आपण काही मोठ्या संख्येने करतो, परंतु आपण निश्चितच एक मोठा कार्यक्रम आयोजित करू सगळ्या मिळून आणि तो यशस्वी करू. तुम्ही परत परत पुन्हा तुमचे सगळ्यांचे आम्ही अभिनंदन करतो. तुम्ही आमच्यासोबत आहेत, पुढेही राहाल अशी आशा व्यक्त करतो आणि दोन शब्द संपवतो.